पिंपरी चिंचवड शहरात एका वडिलांच्या ब्रेनडेड होण्याच्या वेळी त्यांच्या तीन मुली आणि एक मुलगा, सर्वांची आर्थिक परिस्थिती चांगली असताना वडिलांची मालमत्ता मिळवण्यासाठी एका बनावट मृत्यूपत्रावर अंगठ्याचे ठसे घेतल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. वयाच्या पासष्टाव्या वर्षी कर्करोग आणि हृदयरोगानं त्रस्त असलेल्या या व्यक्तीला तीन मुली आणि एक मुलगा आहे. सर्व मुलांचे विवाह झालेत आणि घरातील आर्थिक स्थिती देखील उत्तम आहे. वडिलांची प्रकृती खालावल्यामुळं त्यांना चौदा जानेवारीला पिंपरीतील एका नामांकित रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. उपचारांना प्रतिसाद न मिळाल्यामुळं त्यांची स्थिती खूपच खराब झाली आणि ते ब्रेन डेड झाले. दरम्यान पिंपळे गुरव येथील वडिलांच्या नावावर एक गुंठा जमीन आणि तीन मजली घर आहे. मुलींना वडिलांच्या मृत्यूनंतर त्यांच्या मालमत्तेचा हिस्सा मिळणार नाही असा समज झाला. त्यामुळे वडिलांची सेवा न करता त्यांचे अंगठ्याचे ठसे चोरून बनावट मृत्यूपत्र तयार करण्याचा त्यांनी कट रचला. एकोणीस फेब्रुवारी रोजी मुली वडिलांच्या बेडजवळ गेल्या आणि त्यांचे अंगठ्याचे ठसे घेतले. त्याचवेळी दुसऱ्या कागदावर त्यांची सही घेण्याचा प्रयत्न केला. रुग्णालय प्रशासनानं ही बाब त्वरित लक्षात घेतली आणि मुलींना थांबवण्यात आलं. पोलिसांना आणि मुलाला फोन करून माहिती दिली. त्यानंतर मुलानं संत तुकाराम नगर पोलीस ठाण्यात तक्रार केली. उपचार सुरू असलेल्या संबंधित रुग्णाच्या मुलानं या घटनेबाबत माहिती देताना एका वृत्तसंस्थेला सांगितले की आम्ही चार भाऊ बहिणी आहोत. बहिणी कधी कधी वरचेवर घरी येत जात असायच्या. मात्र वडील आजारी पडल्यापासून त्या कधीही रुग्णालयात भेटायला आल्या नाहीत. मात्र जेव्हा वडिलांची प्रकृती खूप जास्त गंभीर असल्याची माहिती मिळाली, त्यांचा जीव वाचणं शक्य नाही अशी माहिती मिळाल्यानंतर त्या दोन ते तीन दिवस रुग्णालयात आल्या. मात्र रुग्णालयात येऊन त्यांनी असा प्रकार केला. ही घटना अतिशय धक्कादायक आहे असंही त्यांनी पुढे म्हटलंय.